नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारं एक वाटी दह्यापासून मसाले ताक बनवणार आहोत. अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये झटपट तयार होणारं मसाले ताक बनवणार आहोत. अगदी रुचकर असं हे चविष्ट असं हे मसाले ताक तयार होतं. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारं मसाले ताक बनवणार आहोत. खूप छान अगदी शरीराला थंडावा देणारं आज आपण इथे मसाले ताक बनवणार आहोत. तर हे मसाले ताक कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण एक वाटी दही घेतलेलं आहे, साधं मीठ, काळं मीठ, जिरे भाजून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर, एक हिरवी मिरची. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी दही घेणार आहोत. तर दही भरपूर घट्ट आहे, तर आपण एक ग्लास आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. एक ग्लास आपण इथे पाणी घेणार आहोत. भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे आपण एक वाटी दह्याला आपण एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. कोथिंबीर आणि हिरवी मिरची. इथे तुम्हाला जर पुदिना आवडत असेल तर तुम्ही पुदिन्याचा वापर करू शकता. एक चमचा जिरे पावडर, जिरे भाजून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. एक चमचा आपण जिरे पावडर घेतलेला आहे. काळं मीठ आणि साधं मीठ. तर इथे काळ्या मिठाचा वापर करा, खूप छान असं मसाले ताक तयार होतं. तर आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मिक्सरमध्ये आपण छान फिरवून झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे थंड पाण्याचाच वापर करा, म्हणजे छान असं मसाले ताक थंडगार होईल. तर इथे आपण आता बाउलमध्ये काढून झालेलं आहे ताक. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आणखीन एक ग्लासाचा पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे एकूण आपण एक वाटी दह्याला आपण 2 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपण पाण्याचं प्रमाण वाढवलेलं आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं मसाल्यांचा वापर करायचा आहे. पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा काळी मीठ, पाव चमचा साधं मीठ. हे ताक आपण आता घुसळून घेणार आहोत. अगदी ताकाला फेस येईपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला ताक घुसळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता ताकाला छान असं फेस आलेलं आहे. तर याला मसाले ताक किंवा छास असं देखील म्हणतात. तर इथे ताक घुसळून झालेलं आहे आणि फेस आलेला आहे. तर इथे मसाले ताक छान तयार झालेला आहे. तर आता आपण एकदा मसाले ताक ढवळून घेणार आहोत. तर इथे मसाले ताक किंवा छास छान तयार झालेला आहे. तर इथे आणखीन थंड होण्यासाठी आपण बर्फाचा वापर केलेला आहे. तर इथे मसाले ताक तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडी जिरे पावडर. तर इथे मसाले ताक तयार झालेला आहे. एकदा आपण ढवळून घेणार आहोत.
तर इथे थंडगार असं मसाले ताक तयार झालेलं आहे. अगदी जेवणाबरोबर किंवा अधूनमधून असं अशा पद्धतीने जर हे ताक प्यायलं तर अगदी शरीराला पूर्ण थंडावा मिळेल. तर नक्की रेसिपी करून बघा. आता आपण तयार झालेला मसाले ताक आपण ग्लासांमध्ये ओतून घेणार आहोत. उन्हाळ्यामध्ये नक्कीच मसाले ताक तयार करून बघा, खूप छान झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तर इथे आपलं हे मसाले ताक तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.